ईव्हीएम मुख्यमंत्र्यांनी शरद पवारांना शिव्या देण्यासाठी दोन माकडं markadvadi मध्ये पाठवली. फडणवीस उगाच कारण नसताना शरद पवारांच्या नादाला लागत आहे. शरद पवारांनी मनात आणलं तर 2019 सारखं आज पण भाजपच्या 132 आमदारांना विरोधी पक्षात बसवून फडणवीसांना विरोधी पक्षनेते बनवू शकतात. शरद पवार काय ईव्हीएम, ईडी, सीबीआय, निवडणूक आयोगाच्या मदतीने राजकारण करत नाही. देवेंद्र फडणवीस हे ईव्हीएम, ईडी, सीबीआयमधून बाहेर आलेलं नेतृत्व आहे. त्यांची बरोबरी शरद पवारांसोबत होऊ शकत नाही. उद्या सुप्रीम कोर्टाने बॅलेट पेपरने पुन्हा निवडणूक घेण्याचे आदेश दिले तर भाजपचे 132 पैकी 32 आमदार पण निवडून येणार नाही.
भाजपचे दोन वाह्यात आणि विकृत आमदार बोलले. यांची नावं तुमच्या परिचयाची आहेत. एक आहेत गोपीचंद पडळकर आणि दुसरे आहेत सदाभाऊ खोत. या दोघांनीही शरद पवार, जयंत पाटील आणि आपल्या विरोधकांबद्दल असे उद्गार काढले की खुद्द भाजपला सुद्धा ज्यांनी पैसे देऊन ही सभा उभी केली होती त्या पक्षाला सुद्धा त्यांची लाज वाटली की मी दोष राम सातपुते, गोपीचंद पडळकर किंवा सदाभाऊ खोत या विकृत माणसांना देत नाहीये. ही विकृत माणसं गुलाम मनोवृत्तीची आहे. त्यांचे जे मालक आहेत या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मी दोष देतोय, कारण त्यांनी अशी लाजीरवाणी सभा घेण्याची परवानगी त्यांना दिली. पण भारतीय जनता पक्षाने शरद पवार गावात गेले आणि या गावाचं उदाहरण देशभर झालं हे मनाला लावून घेतलं. याला कद्रुवृत्ती म्हणतात, कद्रुवृत्ती. सदाभाऊ खोत यांनी अलीकडेच शरद पवारांबद्दल अत्यंत आक्षेपार्ह उद्गार काढले होते. शरद पवारांच्या चेहऱ्यावरून त्यांनी टीका केली होती आणि नंतर माफी मागायला लागली होती. हे दोन वक्ते कुणी पाठवले? माझं म्हणणं आहे, markadvadi मध्ये जी चिखलफेक झाली या सभेमध्ये ती कुणाच्या प्रेरणेने झाली? मी तुम्हाला एका वाक्यात उत्तर देतो. ही चिखलफेक महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सध्याचे देवेंद्र फडणवीस यांच्या प्रेरणेने झाली. देवेंद्र फडणवीस यांचे जवळचे अनुयायी आहेत हे दोघंही. सदाभाऊ खोत फडणवीसांमुळे आमदार झालेले आहेत विधान परिषदेमध्ये आणि आता पडळकर सुद्धा फडणवीसांमुळेच विधानसभेचे आमदार झालेले आहेत, हे लक्षात घ्या. यांना हेतुतः पाठवण्यात आलं, यांच्यासाठी हेलिकॉप्टर देण्यात आलं. या दोन वक्त्यांसाठी हेलिकॉप्टरचा खर्च करायचं भाजपने जर ठरवलं असेल तर ते का ठरवलं हे लक्षात यायला तुम्हाला काही हरकत नाहीये. हे दोन्ही वक्ते हेलिकॉप्टरने आले म्हणजे किती महत्वाचे वक्ते आहेत पहा, असं सभेमध्ये सुद्धा जाहीर करण्यात आलं. आणि मग या दोन वक्त्यांनी आपल्या तोंडाचा दांडपट्टा चालू केला.
तो खूप इतका आक्षेपार्ह होता की त्यातली वाक्य सांगणं सुद्धा मला अपमानास्पद वाटतंय, मला खूपच गलिच्छ वाटतंय, लक्षात घ्या. मुद्दा काय होता यांचा की markadvadi गावामध्ये या उत्तम जानकर नावाच्या निवडून आलेल्या उमेदवारांनी, म्हणजे या राम सातपुतेंना एवढी लाज नाही की आपण हरलेलो आहोत, आपण केवळ विधानसभा नाही हरलो, या आधीची लोकसभा सुद्धा हरलेलो आहोत, त्याबद्दल खंत तर सोडाच, पण जणून काही आपण जिंकलेलो आहोत अशा आविर्भावात त्यांनी सभा आयोजित केली. मारकडवाडीच्या गावकऱ्यांनी हा आरोप केलेला आहे की या सभेला 500-500 रुपये देऊन माणसं आणण्यात आली, बाहेरून माणसं आणण्यात आली. हे तर सत्यच आहे, बाहेरून माणसं आली, कारण या 3500 वस्तीच्या गावामध्ये एवढी माणसं आली कुठून? ठीक आहे, मी म्हणतो बाहेरूनही माणसं आली, कारण हे दोन आक्रमक वक्ते आले, त्यांना ऐकायला आली. हल्ली महाराष्ट्रात काय जे अद्वातद्वा बोलतात किंवा जे वाह्यात बोलतात त्यांना टाळ्या द्यायची पद्धत आहे. दोन्ही बाजूला असे वक्ते आहेत, त्यामुळे ती काळजी तुम्ही करू नका. पण ह्या दोघांनी केलं काय, यांनी इथे येऊन या मारकडवाडीच्या गावकऱ्यांच्या समस्येबद्दल बोलण्यापेक्षा शरद पवारांवर हल्ला चढवला, अत्यंत गलिच्छ हल्ला. गोपीचंद पडळकर नावाचे महान नेते असं म्हणाले, ते कायम सांगतात मी धनगर समाजाचा नेता आहे. असली भाषणं करून ना तुम्ही अख्ख्या धनगर समाजाला लाज आणताय, लक्षात घ्या. हे कोण गोपीचंद पडळकर आहेत आणि स्वतःला श्रेष्ठ समजतायत. महाराष्ट्राने खूप मोठमोठे नेते पाहिलेले आहेत आणि सर्व समाजातले नेते पाहिलेले आहेत, हे लक्षात घ्या. वाटेल ते बोलायचं असतं गोपीचंद पडळकर बद्दल मी सुद्धा बोलू शकतो, सदाभाऊ खोतांबद्दल सुद्धा बोलू शकतो. या दोघांचं पूर्वचरित्र काढलं ना तर अक्षरशः वस्त्रहरण होईल त्यांचं, पण ते मी करणार नाही. गोपीचंद पडळकर यांचं एक वाक्य तुम्हाला सांगतो, मग या भाषणाचा दर्जा लक्षात येईल. ते असं म्हणाले, 100 शकुनी मेल्यावर एक शरद पवार जन्माला येतो, हे लक्षात घ्या. आणि त्यांनी असा आरोप केला की धनगर समाजाला बदनाम करण्यासाठी शरद पवार इथे आले, कारण धनगर समाज कायदा मानत नाही, तो निवडणूक आयोगाला आव्हान देतो, असं शरद पवारांना दाखवायचं होतं. भाजपचे नेते कुणावर काय आरोप करतील हे सांगता येत नाही. या गोपीचंद पडळकरला हे सांगायला पाहिजे की तुमच्याच नरेंद्र मोदींनी, तुमचे जे आदरणीय नरेंद्र मोदी आहेत, यांनी या शरद पवारांना पद्मविभूषण दिलेलं आहे. पद्मभूषण नाही, पद्मविभूषण. आक्षेप घ्यायचा तर त्याला घ्या तुम्ही. तेव्हा ज्या नेत्याला आपल्या आदरणीय नेत्यांनी पद्मविभूषण दिलं त्यांच्याबद्दल हे उद्गार काढलेले आहेत या गोपीचंद पडळकरांनी. याबद्दल यांना भाजपमधून काढून टाकायला पाहिजे.
सदाभाऊ खोत, शरद पवार कशाला आले आणि सदाभाऊ खोतांचा बुरखा असतो. या लोकांना एक म्हणतो मी धनगर आहे, मी धनगर समाजाचा प्रतिनिधी आहे, दुसरा म्हणतो मी गावगाड्याचा प्रतिनिधी आहे. त्यामुळे आपल्याला अभद्र बोलण्याचा परवानाच दिलेला आहे असं यांना कायम वाटतं. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो. आणि सदाभाऊ खोत असं म्हणतात की शरद पवार काय करायला गहीवर घालायला आले इकडे, म्हणजे कोणीतरी मेलेला आहे माणूस, कोणी ती ते वारलेला आहे आणि त्याचं सूतक पाळायला ते इथे आले, त्यांचं आपण सांत्वन करायला हवं. आणि त्यांनी ज्या काय नकला केल्या, त्यांची भाषा म्हणजे काही लोकांना ते आवडत असेल पण ते सभ्यतेत बसत नाही, ते सभ्यतेत बसत नाही. आता भाजपचे याला उत्तर असतं की देवेंद्र फडणवीसांच्या शारीरिक व्यंगावरून तुम्ही सुद्धा टीका करता. देवेंद्र फडणवीसांच्या शारीरिक व्यंगावरून केलेली टीका आक्षेपार्ह आहे असं मी स्वतः अनेकदा म्हटलेलं आहे. त्यांच्यावर टीका करता येईल, आक्रमक टीका करता येईल, पण शारीरिक व्यंगावरून टीका करण्याचं काही कारण नाही. सदाभाऊ खोत आणि गोपीचंद पडळकर हे दोघंही तिथे आले, त्यांनी शरद पवारांवर हल्ला केला. हा देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानुसार केलेला आहे असं माझं म्हणणं आहे. आणि आता भाजप जे काय दुःख व्यक्त करताय, दिलगिरी व्यक्त करताय त्यांच्या भाषणांबद्दल, हा ढोंगीपणा आहे, हा स्पष्ट ढोंगीपणा आहे. माझा प्रश्न असा आहे की भाजपला इथे यायचीच गरज काय होती? गावकरी, markadvadi चे गावकरी आणि निवडणूक आयोगातलं भांडण होतं. markadvadi च्या गावकऱ्यांचा आक्षेप जर EVM बद्दल असेल तर निवडणूक आयोगाचे प्रतिनिधी येऊन उत्तर देतील. निवडणूक आयोगाचं प्रवक्ता पद भाजपने घेतलं पाहिजे हे कोणी सांगितलं? भाजपने स्वतःहून घेतलं का आहे हेही तुम्ही जाहीर करा. निवडणूक आयोग हा भाजपची शाखा झालाय का? खरं तर अनधिकृतपणे झालेला आहे, पण अधिकृतपणे झालाय का हे जाहीर करा. मुद्दा निवडणूक आयोग आणि markadvadi चे गावकरी यांच्यातला होता, तो पुढे कसा न्यायचा? शरद पवार म्हणाले आम्ही हा देशभर घेऊन जाऊ, हा वणवा देशभर पेटेल. हा जर जनजागृतीचा वणवा असेल तर तो देशभर पेटल्याबद्दल कुणालाही आक्षेप घेण्याचं कारण नव्हतं. हे देवेंद्र फडणवीस आणि भाजपने अंगावर घ्यायचं कारणच काय होतं मला समजत नाही. देवेंद्र फडणवीस यांना काही वैयक्तिक राग काढायचे होते का, हा माझा प्रश्न आहे. याचं कारण असं की सदाभाऊ खोत आणि गोपीचंद पडळकर यांचा अजेंडा शरद पवार होता किंवा जयंत पाटील होता, पण तिथले हरलेले आमदार जे आहेत भाजपचे राम सातपुते यांचा अजेंडा मोहिते पाटील हा होता. हा सगळा भाग हा मोहिते पाटलांच्या प्रभावाचा भाग आहे, अकलूजच्या जवळचा भाग आहे. हा मतदारसंघ सुद्धा मोहिते पाटलांच्या प्रभावाखाली येतो हे लक्षात घ्या.
आणि राम सातपुतेने अशी घोषणा केली की एका वर्षभराच्या आत आपलं सरकार आहे, एका वर्षभराच्या आत मोहिते पाटलांना अटक करून दाखवू, आणि असे दंड थोपटले. बघा भाजपची ही संस्कृती. अरे काय मारामारी चालली आहे इथे? राम सातपुते आहे कोण? एक पराभूत आमदार. तो अतिशहाणा आहे हे मला माहिती आहे पहिल्यापासूनच. अभाविपचा मी कार्यकर्ता आहे, म्हणजे आपण फार थोर आहोत असं त्याला वाटतं. अभाविप एक पुसकट संघटना आहे हे मी तुम्हाला सांगतो माझ्या अनुभवाने. माझ्या तरुणपणाच्या काळापासून मी तिला बघितले आणि त्यांचा ढोंगीपणा मी तुम्हाला सांगू शकतो. आणि या सभेतून या माजी आमदाराने मोहिते पाटलांना थेट धमक्या दिल्या. तुमच्या बँकेचा भ्रष्टाचार बाहेर काढू, तुमच्या ह्याचा भ्रष्टाचार काढू, तुमच्या साखर कारखान्याचा भ्रष्टाचार बाहेर काढू. अरे काढा, तुम्हाला कोणी रोखलंय? पण या दिव्य माणसाला मी सांगू इच्छितो, 2019 साली या मोहिते पाटलांना आश्रय तुमच्याच पक्षाने दिला होता, भाजपने दिला होता, देवेंद्र फडणवीस यांनी दिला होता. आणि तुम्ही जे 2019ला निवडून आला होतात याच माळशिरस मतदारसंघातून, तेही विजयसिंह मोहिते पाटील आणि कुटुंबियांच्या आशीर्वादाने निवडून आला होता. कारण तेव्हा हे कुटुंब भाजप बरोबर होतं हे लक्षात घ्या. तेव्हा आज जे आरोप करताय ना, ते आरोप तेव्हा कुठे गेले होते हा प्रश्न विचारायला हवा. आत्ता मोहिते पाटील विरोधात गेले म्हणून त्यांच्या बँकेची भ्रष्टाचाराची प्रकरणं तुम्हाला आठवत आहेत, साखर कारखान्याची प्रकरणं तुम्हाला आठवत आहेत, त्यांच्या लोकांना ठोकून काढू अशी जाहीर धमकी देत आहे. हरलेला आमदार हे करतोय, याला सत्तेचा माज म्हणतात. माझा देवेंद्र फडणवीसांना प्रश्न आहे माझा की फडणवीस हे तुम्हाला मान्य आहे का? तुमचा एक पराभूत आमदार जाहीरपणे धमकी देतोय. मला फडणवीसांना विचारायचं आहे, तुम्ही मोहिते पाटलांना जवळ घेतलं, मोहिते पाटलांच्या मुलाला रणजित सिंह यांना जेव्हा आमदार केलं, जेव्हा त्यांना विधान परिषदेत पाठवलं, तेव्हा या गोष्टी तुम्हाला माहीत नव्हत्या? तेव्हा या सातपुतेला तुम्ही सांगितलं नाहीत, कारण तुमचाच चेला आहे तो, तुमच्यामुळेच तो पुढे आलेला आहे. त्याला कधी सांगितलं नाही तुम्ही की माझाच आशीर्वाद होता यांना म्हणून? तेव्हा तुमचा फायदा तुम्हाला दिसत होता म्हणून तुम्ही त्यांना जवळ घेतलं. आणि आता मोहिते पाटील लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला पुन्हा शरद पवारांबरोबर गेले तेव्हा तुम्हाला त्यांचा संताप आलेला आहे आणि त्या संतापाचा सूड उगवण्यासाठी तुम्ही हे उद्योग करतायत असा आरोप कुणी केला तर तो गैर ठरेल काय?
यासाठीच हे सुपाऱ्या घेऊन आले होते आणि ही फडणवीसांचीच सुपारी होती. फडणवीसांच्या परवानगीशिवाय सदाभाऊ खोत आणि पडळकर इथे येऊ शकत नाहीत. मी या संपूर्ण सभेचा निषेध करतो आणि फडणवीसांना एवढंच सांगतो की तुम्ही नव्याने निवडून आलाय, तुम्ही बदलाल अशी आमची अपेक्षा आहे. गेल्या 2.5 वर्षात जे तुम्ही गलिच्छ खालच्या पातळीचं राजकारण केलं त्याला सोडचिठ्ठी द्याल अशी आमची अपेक्षा आहे. ते जर दिसलं नाही तर याच महाराष्ट्रातील जनता जिने तुम्हाला मतं दिली तीच तुम्हाला विरोध करेल हे सांगतो. सत्तेचा माज जनता खपवून घेत नाही हे लक्षात घ्या. लोकसभेला याच जनतेने तुम्हाला इशारा दिला होता. आता कशामुळे तुम्ही निवडून आलात याचा अजून पत्ता लागत नाहीये. काहीतरी घोटाळा आहे, काहीतरी गुपित आहे असं सातत्याने आम्हाला वाटतंय. मारकडवाडीसारखे प्रयोग गावोगाव होतील मॉक वोटिंगचे, तर हा घोटाळा बाहेर येईल, जनभावना लोकांसमोर येईल हे लक्षात घ्या. आणि त्याला घाबरूनच तुम्ही हा अशा प्रकारचा विरोध आणि चिखलफेक करतात असं मला वाटतं. या सभेतल्या चिखलफेकीची जबाबदारी देवेंद्र फडणवीस यांनीच घेतली पाहिजे. मित्र हो, मारकडवाडीतल्या गावकऱ्यांनी जो आक्षेप घेतलाय तो खूप गंभीर आहे. माझं असं म्हणणं आहे, एक सोपा उपाय आहे त्यावर, करू दे त्यांना मॉक वोटिंग, त्यांचं त्यांना कळेल. सर, गावकऱ्यांनी स्वतःहून भाजपच्या उमेदवाराला मतं दिली असतील तेही सिद्ध होईल. उलट सरकारने हे घडवून आणलं पाहिजे मॉक वोटिंग, कारण फक्त 1900 मतदार आहेत, मॉक वोटिंग व्हायला वेळही लागणार नाही, एका दिवसात होईल. आणि मग त्यांचा जर गैरसमज असेल तर तो दूर होईल, किंवा त्यांचा समज बरोबर असेल तर तेही बाहेर येईल. माझा सरकारला आणि निवडणूक आयोगाला प्रश्न आहे की हे तुमच्यावर उलटेल अशी भीती तुम्हाला वाटतंय का? शरद पवारांनी हा प्रश्न आता दिल्लीत नेलेला आहे. काल त्यांनी दिल्लीमध्ये अरविंद केजरीवाल आणि त्यांच्या सहकाऱ्यांबरोबर आपल्या आमदारांची आणि खासदारांची बैठक घडवून आणली. ते पुढे सुप्रीम कोर्टात जाण्याचा विचार करतायत. हे प्रकरण एवढ्यावर थांबणार नाही. माझं तर पुन्हा पुन्हा महाविकास आघाडीला म्हणणं आहे की तुम्ही महाराष्ट्रातली नमुनेदार गावं शोधून, सॅम्पल विलेजेस शोधून तिथे हा प्रयोग घडवून आणा मॉक वोटिंगचा. मॉक वोटिंगचा प्रयोग निवडणूक आयोग थांबवू शकत नाही.
कारण याला काही कायदेशीर हे नाही आहे, कायदेशीर मान्यता नाही आहे. त्या मॉक वोटिंगमध्ये जे रिझल्ट येतील ते लोकांच्या समाधानासाठी असतील, त्या रिझल्टचा काही कायदेशीर परिणाम होणार नाही आहे. हा प्रयोग जर महाराष्ट्रातल्या 25-50 गावात घडला आणि तर त्यामध्ये असं दिसलं की नाही नाही महायुतीलाच जास्त मतं मिळत आहेत, तर मान्य करूया ना की महायुती नैसर्गिकपणे जिंकलेली आहे. मग एकमेकाची बदनामी करण्याची वेळ येणार नाही, आटापिटा करावा लागणार नाही, हेलिकॉप्टर वगैरे पाठवण्याचा, विरोधकांना शिव्या घालायचा. माझं निवडणूक आयोगाला हे आवाहन आहे की अशा प्रकारचा प्रयोग तुम्हीच घडवून आणा. markadvadi ने तुम्हाला दिशा दाखवलेली आहे.